जरा जोरात जोरात आवाज येऊ द्या, आवाज येऊ द्या शेतकरी बांधवांनो. या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी हे बोंबामारो आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. संविधान चौकामध्ये या ठिकाणी उभं राहून शेतकरी या ठिकाणी जोरदार बोंबामारो या ठिकाणी करणार आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जोरदार. या ठिकाणी मी एक एक मागणी या ठिकाणी शेतकऱ्याची करतो. आपण सर्व शेतकऱ्यांनी जोरदार त्याच्या विरोधात लगेच बोंबा मारायचे. पहिली मागणी जी आहे ती या सरकारनं शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करतो म्हणलं होतं. 2025चं त्या ठिकाणी अधिवेशन चालू आहे. त्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी मागणीकडनं दुर्लक्ष झालेलं आहे. ती मागणी मान्य केलेली आहे. त्याबद्दल जोरात बोंबा मारा शेतकऱ्यांनी. जोरात आवाज येऊ द्या. त्याच्यानंतर दुसरी मागणी जी आहे ते तुळजापूर तालुक्यामध्ये 2020 पासून जवळपास 2024 पर्यंत पीक विमा या ठिकाणी दिला नाही. 20-21चा पीक विमा कोर्टात आहे, 22-23चा पीक विमा मिळालेला नाही, 24चा पीक विमा त्या ठिकाणी अग्रिम रक्कम 25% दिली, परंतु 25% रक्कम 26/4/2024च्या त्या राष्ट्रीय त्या शेतकरी त्या केंद्राच्या सरकारनं या ठिकाणी आपल्याला परिपत्रक काढून ते सुद्धा आपले पाणी फिरवण्याचं काम या केंद्र सरकारनं केलेलं आहे. त्याच्या विरोधात या ठिकाणी शेतकरी जोरदार बोंब मारायचे. त्याच्यानंतर गेल्या 2 वर्षापासून या तालुक्यातल्या ऊस अनेक कारखान्याला नेला होता, परंतु 2 वर्षापासून त्या शेतकऱ्याचे ऊस बिल या ठिकाणी अजूनपर्यंत दिलेलं नाही. ते त्या शेतकऱ्याला तात्काळ द्यावं आम्ही अनेकदा प्रयत्न केले, निवेदनं दिली, भेटी दिल्या, परंतु त्या ठिकाणी त्यांनी ते बिल दिले नाहीत. त्याबद्दल शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जोरदार बोंबा मारायचे आहे. त्याचबरोबर कृषी विभागाच्या विविध योजना या जाहीर झाल्या, शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला. उदाहरणार्थ तुमचे ते ठिबक सिंचन असेल, विहीर असेल, अशा अनेक योजना, ते गोठा असेल, फक्त जाहीर केले, शेतकऱ्यांनी पैसे खर्च केले, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याला आजपर्यंत 2 वर्ष झालं त्याचा अनुदान या ठिकाणी मिळत नाही. त्या शेतकऱ्याच्या कृषीच्या विरोधात शेतकरी या ठिकाणी बोंबा मारतील. हो, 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 हो. त्याचबरोबर या ठिकाणी या ठिकाणी MSCB यांनी महात्मा फुले योजना केली, शेतकऱ्याला फुकट वीज बिल देतो म्हणले. त्या ठिकाणी परवा आपण विधानसभेमध्ये बघितलं, त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी फोटो लावून दिले होते मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांनी. त्या शेतकऱ्याला 1,09,000 बिल या ठिकाणी परत आलेला आहे. त्या सगळ्या खोट्या फसव्या योजनेच्या विरोधात या ठिकाणी शेतकरी मोठ्या या ठिकाणी आपल्या बोंबा मारते. त्यानंतर या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग 652 बाधित शेतकऱ्यांवरती दिनांक 6/2/2025 रोजी या राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या, त्याचबरोबर दिशाभूल करणाऱ्या माहितीच्या आधारावर पोलीस बंदोबस्त मागणी केली. SDM साहेबांनी तो बंदोबस्त त्या ठिकाणी लावला आणि शेतकऱ्याला विश्वासात न घेता त्या ठिकाणी पोलीस बळाचा वापर या ठिकाणी करण्यात आला. त्याच्या विरोधात सुद्धा हे सर्व बाधित शेतकरी या ठिकाणी बोंबामारो आंदोलन करतील. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग 65 गेल्या 10 वर्षापासून हा रस्त्याचं काम चालू आहे, गेल्या चालू आहे. आज अनेक निष्पाप लोकांना या अर्धवट कामामुळे या ठिकाणी आपल्याला प्राण गमवावा लागलेला आहे. आणि यासाठी या राष्ट्रीय महामार्ग 65चे प्रकल्प संचालक, त्याचबरोबर त्या ठिकाणी ते टोल चालक आणि ठेकेदार यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. यासाठी जरा या ठिकाणी सगळे शेतकरी बोंब आंदोलन करतील. त्यानंतर या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग 652 शेतकऱ्यांनी गेली 6 वर्ष आपला लढा या ठिकाणी दिला. त्यावेळेला 4/2/2025 रोजी या ठिकाणी SDM साहेबांना शेतकऱ्याचे जे बाधित क्षेत्र आहे ते अक्विजिशन करा या ठिकाणी आदेश दिला, परंतु तो आदेशाचं पालन न करता पोलीस बंदोबस्त देऊन शेतकऱ्यावर अन्याय केलेला SDM, त्याचबरोबर DYSP, तहसीलदार, त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता.